प्रसिद्ध असलेला अब्दुल कादर उर्दू हायस्कूल पैठण येथे आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आनंद नगरीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. आयोजित या आनंद नगरीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या स्वादिष्ट पदार्थांचे प्रदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री हमीद खान सर यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद नगरी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे मदरसा मोइजुलचे मुख्याध्यापक श्री मुफ्ती अब्दुल रज्जाक साहेब यांच्या हस्ते आनंदनगरीचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मौलाना शकील साहेब, मौलाना मोहम्मद रफीक साहेब, इकरा इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका मोहतरमा हिना अब्दुल रज्जाक साहेब व त्यांचे सर्व स्टाफ, बालाजी विद्यालयाचे शिक्षक सासाने सर, प्रतिष्ठित नागरिक मुख्तारभाई पटनी, पालक श्री फकीर मोहम्मद व मोठ्या संख्येने पालक, शाळेचे माजी विद्यार्थी, शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. इतकेच नव्हे तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. शेवटी आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक हमीद खान सर यांच्या हस्ते व्यक्त करण्यात आले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.